आणि आता वारी संदर्भातली महत्त्वाची बातमी आहे. पंढरपूर वारीसाठी पाच हजार एस टी बसेस धावणार आहेत. शनिवारपासून एस टीच्या फेऱ्या या सुरू होणार आहेत. चाळीस जणांनी गाडी बुक केलेली आहे, तर थेट घरपोच एस टी पर्यंत जाणंही आता शक्य होणार आहे. आतापर्यंत एक हजारपेक्षा जास्त गाड्यांची गावागावातनं बुकिंग झालेली आहेत. पंढरपूरच्या वारीसाठी बारा ते पंधरा लाख वारकरी येण्याचीही शक्यता आहे. तब्बल पाच हजार एस टी बसेस धावणार आहेत आणि त्यासाठीचं खाजगी बुकिंग सुद्धा करण्यात आलेलं आहे. गावागावातनं हे बुकिंग दरवर्षी केलं जातं आणि ही संख्या आता बसेसची वाढत चाललेली आहे. बारा ते पंधरा लाख भाविक हे आषाढी वारीच्या दिवशी पंढरपुरामध्ये दाखल झालेले असतात. हा दिवस पावन पवित्र असं मानून केवळ कळस दर्शन जरी झालं तरी सुद्धा इथे मोठ्या संख्येनं वारकरी आणि भक्तगण येत असतात.